मित्रांनो, तंत्रज्ञानामुळे जग जवळ येत चाललंय असं म्हणतात, पण जग जरी जवळ येत असलं तरी माणसांच्या मनामनातील अंतर मात्र वाढत चालल्याचे दिसून येत आहे. आज नातेसंबंध टिकवायला कोणाकडे वेळ नाही. प्रत्येक जण आपापल्या नादात गुंग आहे. ना मुलांना आईवडिलांची चिंता आहे ना नातेवाईकांची. कित्येक आईवडील आपल्या मुलांना मोठ्या कष्टाने शिकवतात, मुलंही शिकतात आणि दूर निघून जातात पैसे कमवण्यासाठी. त्यांनी अशीच उंच भरारी घ्यावी त्यांच्या भविष्यासाठी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. पण ते एवढी उंच भरारी घेतात, एवढी उंच भरारी घेतात की पुन्हा परतण्याचा मार्गच विसरून जातात. काही वर्षापूर्वीचे वर्तमानपत्राचे एक कात्रण अजूनही सोशल मीडियामध्ये सगळीकडे फिरत असते. डॉक्टर अरुण गोदमगावकर यांचा अहमदपूरच्या वृद्धाश्रमामध्ये मृत्यू होतो. ज्यांनी आपल्या मुलाला व मुलीला MD doctor बनवलेलं असतं. सुनबाई आणि जावईसुद्धा डॉक्टर असतात. ते परदेशामध्ये असतात. डॉक्टरांच्या मृत्यूनंतर जेव्हा वृद्धाश्रमामधून त्यांना फोन जातो तेव्हा त्यांचे उत्तर येते की आम्हाला वेळ नाही, आमच्यातील कुणीच येऊ शकणार नाही, अंत्यसंस्कार उरकून घ्या, काही खर्च येईल तो आम्हाला सांगा, पाठवून देतो. किती असंवेदनशीलता! आणि कोणासाठी वेळ नाही तर जन्मदात्या बापाच्या अंत्यसंस्कारासाठी. कुठं चाललंय हे जग? कधी कधी वाटतं की एकेकाळी मानवी मूल्यांनी संपन्न असणारा भारत होता, मग तो एवढ्या लवकर कसा बदलला? कमी जास्त प्रमाणात सगळीकडे अशी परिस्थिती पाहायला मिळते. पूर्वी गावात एखाद्याचा मृत्यू झाला तर सगळ्या गावात सुतक पडल्यासारखे वातावरण व्हायचे. पण आता लोकांकडे अंतिम संस्काराला जाण्यासाठी सुद्धा वेळ नाही. शहरातील परिस्थिती तर अजूनच भयानक आहे. शेजारी एखादा मरण पावला तरी त्याच्यासाठी थांबायला कोणाकडे वेळ नाही. मदत करणे तर फार दूरची गोष्ट. कळपातलं एखादं जनावर मरून पडलं तर कळपातले प्राणी सुद्धा दुःखी होतात. पण माणसांचं आता तसं राहिलं नाही. शहरामध्ये जर असा कठीण प्रसंग आला तर कुणी मदतीला पण येत नाहीत. नातेवाईक विखुरलेले असतात. अशा प्रसंगी ओळखीचेही अनोळखीपणा दाखवतात. मग अंत्यसंस्कार करायचे कसे? याच अडचणीतून मार्ग काढण्यासाठी मुंबईमध्ये संजय रामगुडे नावाच्या माणसानं sukhant अंतिम संस्कार केंद्र सुरू केलं. मृत्यूनंतरची सर्व जबाबदारी हे केंद्र घेतं. अगदी अंत्यविधीचे सामान, भटजी, ॲम्ब्युलन्स एवढंच काय, राम नाम सत्य म्हणणारी माणसं सुद्धा ते देतात. सगळा अंत्यविधी ज्या त्या जाती धर्माच्या पद्धतीनुसार पार पाडतात. अगदी अस्थि विसर्जन सुद्धा तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी करून देतात. म्हणजे अंत सुद्धा सुखात करण्याची जबाबदारी घेतात. अजबच वाटतंय ना? पण हे सत्य आहे. इमर्जन्सी अंत्यसंस्कारासाठी 8,500 ते 12,000 खर्च केले की नातेवाईकही निवांत होऊन जातात.
अहो, एवढंच नाही, तुमच्या स्वतःच्या अंतिम संस्काराचं ॲडव्हान्स बुकिंगसुद्धा ते घेतात. हल्ली मुलं बाळं बाहेर असतात, म्हातारा म्हातारी दोघंच राहत असतात. त्यातील एखादं गेलं तरी चिंता नाही. ॲडव्हान्स पॅकेज असल्यामुळं हे केंद्र सगळे सोपस्कार पार पाडते. त्यांच्या या पॅकेजमध्ये जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुमचे वाढदिवस, ॲनिव्हर्सरी साजरी करून तुम्हाला आनंदाचे क्षणसुद्धा देण्याचं काम करतात. मग पॅकेज घेतल्यावर तुम्ही 5 वर्ष जगा नाहीतर 10 वर्ष जगा. जशी भविष्यासाठी FD केली जाते, मेडिक्लेम केला जातो, तसं या sukhant अंतिम संस्कार केंद्रानं आपल्याच अंतिम संस्काराचं पॅकेज जाहीर करून एक आगळा वेगळा दिलासा दिला आहे. 2 वर्षापूर्वी हे पॅकेज 37,700 रुपये होते. आता अर्ध्या लाखावर गेले असेल. त्यांनी आतापर्यंत 50 लाख रुपयांचा नफा कमवलाय. तो 2000 कोटीपर्यंत नेण्याचा त्यांचा मानस आहे. हे ऐकून संत तुकाराम महाराजांच्या अभंगाची आठवण येते. मोले घातले रडाया, नाही आसू आणि माया. हा देशाचा एक नवीन स्टार्टअप म्हणून सुद्धा ओळखला जाऊ शकतो. काहीही असो, पण माणसांच्या गर्दीत आपुलकीचा दुष्काळ वाढत चाललाय हे मात्र खरंय. आपुलकीचा दुष्काळ वाढत चाललाय हे मात्र खरंय.